नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण या योजनेअंतर्गत जे प्रशिक्षणार्थी रुजू आहेत त्यांच्यासाठी महत्त्वाच्या ज्या आजच्या अपडेट आहेत या आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ जो आहे अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे, का कारण पाहू शकता शेवटचे जे निर्णायक दिवस बाकी आहेत युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचा अंतिम निर्णय हा लवकरच घेतला जाणार आहे. उद्याच पाहू शकता बालाजी पाटील चाकूरकर साहेब आणि एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री यांची भेट होणार आहे. त्याचबरोबर पाहू शकता तुकाराम बाबा, माननीय आदरणीय तुकाराम बाबा यांची सुद्धा भेट जी आहे ही ठरलेली आहे. तर या भेटी अंतर्गत पाहू शकता युवा कार्य प्रशिक्षणार्थी यांचे कायमस्वरूपी रोजगाराच्या ज्या मागण्या आहेत ह्या मागण्या त्यांच्या पुढे ठेवल्या जाणार आहेत. नक्की काय मागण्या आहेत याबाबत सुद्धा आपल्याला लवकरच अपडेट प्राप्त होईल आणि त्याच्यामध्ये ज्या मागण्यांची जी लिस्ट आहे त्याबाबत सुद्धा आपण व्हिडिओ जो आहे हा घेणार आहोत. उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा असणार आहे, कारण पाहू शकता उद्याच्या दिवसामध्ये अत्यंत महत्त्वाचे अपडेट जे आहे युवा कार्य प्रशिक्षणार्थी योजनेअंतर्गत प्राप्त होणार आहे की नक्की कायमस्वरूपी रोजगार जो आहे हा मिळणार आहे, कशा पद्धतीने कार्यवाढ कार्यकाळ वाढ जो आहे हा होऊ शकतो किंवा काय होऊ शकतं या संदर्भातली माहिती आपल्याला संध्याकाळपर्यंत प्राप्त होणार आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पाहू शकता याच्या अगोदर जो पगार आहे हा पगार रखडलेला आहे, तर पगार जो आहे होणार आहे किंवा नाही, तर पाहू शकता यामध्ये का आता जे प्रशिक्षणार्थी आहेत बालाजी पाटील चाकूरकर साहेब या ठिकाणी जे आयुक्तालय जे आहे रोजगार आयुक्तालय त्या ठिकाणी जाऊन त्यांनी सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांची इन्व्हॉइस नंबर देऊन त्यांचं पगाराचं काम जे आहे विद्यावेतनाचं काम हे केलेलं आहे. बहुतांश प्रशिक्षणार्थींचं विद्यावेतन जमा झालं आहे, मात्र पाहू शकता अजूनही अद्याप बऱ्याच जणांचं विद्यावेतन बाकी आहे. तर याच्या कारण काय पाहू शकता, जेव्हा युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांना मुदतवाढ जी आहे पाच महिन्यांसाठीची दिली गेली तेव्हा त्यांना आधार अपडेटसाठीची जे म्हणजे त्यांचं आधार कार्ड जे आहे अपडेट करणं कंपल्सरी केलं होतं. एक एप्रिलपासून ही सुरू केली होती सिस्टीम आणि जूनपर्यंत पंधरा जून दोन हजार पंचवीसपर्यंत हे अपडेट करणं अनिवार्य केलं होतं, शेवटची तारीख होती. आता यामध्ये पाहू शकता काही प्रशिक्षणार्थ्यांनी तरीसुद्धा त्यांची प्रोफाईलमध्ये आधार अपडेट केले नाही आहे. तर अशा आधार अपडेट नसलेले प्रशिक्षणार्थी असतील त्यांचा पगार जो आहे विद्यावेतन त्याला जमा होणं कठीण जाणार आहे. त्यासाठी त्यांना पुन्हा एकदा जिल्हा रोजगार कार्यालयामध्ये सारख्या फेऱ्या माराव्या लागू शकतात. हा झाला पहिला मुद्दा. दुसरं पाहू शकता काही प्रशिक्षणार्थ्यांचं रिजेक्शन रिझन आहे, रिजेक्शन रिझन त्यांना पुन्हा एकदा हजेरी पत्रक अपलोड करून किंवा काही ज्या चुका असतील त्रुटी या सुधारून पुन्हा करणं आवश्यक आहे. हा दुसरा एक मुद्दा होता. त्याचबरोबर पाहू शकता एक गोष्ट आहे यामध्ये ऑनलाईन अटेंडन्स. आता पाहू शकता याच्या अगोदरचं पेमेंट ऑगस्ट आणि सप्टेंबरपासून जी बायोमेट्रिक हजेरी आहे ऑनलाईन अटेंडन्स हे सुरू केलं. ऑगस्टमध्ये ज्या खाजगी आस्थापना आहेत यांच्यासाठी सुरू करण्यात आलं होतं. आता ज्या खाजगी आस्थापना आहेत त्यांच्यामध्ये समजा ऑगस्टपासून सुरू केले आणि तरीसुद्धा जर आस्थापनेने म्हणजे किंवा प्रशिक्षणार्थ्यांनी ऑनलाईन अटेंडन्स भरलं नसेल तर त्यांना जो पगार आहे हा मिळणार नाही आहे. कारण पाहू शकता आस्थापनाकडून किंवा रोजगार कार्यालयाकडून जी टॅब होती ऑगस्ट महिन्यासाठीची पेमेंट अपलोडसाठीची ही बंद करण्यात आली आहे. त्याचबरोबर ज्या सरकारी आस्थापना आहेत यांच्यासाठी सुद्धा सप्टेंबर महिन्यापासून ऑनलाईन अटेंडन्स जे आहे बायोमेट्रिक कंपल्सरी केलं होतं आणि जर ते भरलं नसेल तर ते सुद्धा कंपल कंपल्सरी जे आहे करण्यात आलेलं होतं. त्यामुळे पाहू शकता ती सुद्धा टॅब जी आहे सरकारी आस्थापनांसाठी सप्टेंबर महिन्याची टॅब बंद झाले. जर तुम्ही ऑनलाईन अटेंडन्स भरलं नसेल तर तुम्हाला जो पगार आहे विद्यावेतन जे आहे मिळणार नाही आहे. त्या त्यासाठी पाहू शकता जिल्हा रोजगार कार्यालय याकडे तुम्हाला संपर्क करावा लागू लागू शकतो. महत्त्वाचं प्रशिक्षणार्थ्यांची अशी अडचण आहे की त्यांना ऑनलाईन अटेंडन्सबद्दल काही अडचण नव्हती, मात्र पाहू शकता आस्थापनांकडून कोणत्याही पद्धतीची जी चौकशी आहे किंवा कोणत्या पद्धतीची प्रोसेस ही करण्यातच आलेली नाही आहे. त्यामुळे ऑनलाईन अटेंडन्स भरण्यात आलेली नाही आहे. सगळ्या ऑफलाईन अटेंडन्स जे आहे सध्या सुरू आहेत. आता यानंतर पाहू शकता दुसरी एक अपडेट, फेब्रुवारीच्या अगोदरचा पगार. तर याबाबत आपण एक परिपत्रक वाचलं होतं. या परिपत्रकामध्ये स्पष्ट असं नमूद करण्यात आलं होतं. परिपत्रकामध्ये माहिती दिली देण्यात आली होती की फेब्रुवारीच्या अगोदरचा पगार जर समजा तुमच्या आस्थापनांनी देयक जे आहे इनवाइस हे जर अपलोड केलं नसेल तर त्याचं काय कारण आहे, हे कारण लेखी स्वरूपात त्यांना जिल्हा रोजगार कार्यालयाकडे सबमिट करणं आवश्यक आहे. तुमचं जे लेखी जो दाखला आहे म्हणजे अपडेट केलं नव्हतं याबाबतची माहिती देणं आवश्यक आहे. इनवाइस नंबर असेल किंवा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांची सगळी माहिती त्या ठिकाणी असणं आवश्यक आहे असं सांगण्यात आलं होतं. तर या पद्धतीने ज्यांचा पगार रखडलेला आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाची अशी अपडेट आहे. पाहू शकता जो पगार आहे रिजेक्शन रिझनमुळे असेल किंवा काहीतरी अडचण असेल थोड्याफार प्रमाणात तो पगार येऊ शकतो. आता ऑनलाईन अटेंडन्समध्ये रोजगार कार्यालयाने यामध्ये पाहू शकता सॉरी यामध्ये स्पष्टपणे असं सांगितलेलं होतं की ते कंपल्सरी आहे आणि जर तुम्ही केलं नसेल ऑनलाईन अटेंडन्स तर ऑगस्ट आणि सप्टेंबर सप्टेंबर सरकारी आस्थापना आणि ऑगस्ट खाजगी आस्थापना या ठिकाणी तुमचं विद्यावेतन जे आहे हे तुम्हाला मिळणार नाही आहे आस्थापनाकडून किंवा जे ॲडमिन पोर्टलचे आहे, इंटर्न पोर्टलचे आहे, अधिकृत जी युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांची पोर्टल आहे ही बंद करण्यात आली आहे. म्हणजे तो जो टॅब आहे बंद झाला आहे. आता याबद्दल पाहू शकता बालाजी पाटील चाकूरकर साहेब यांनी आधार अपडेट प्रोसेस जी आहे पुन्हा एकदा त्याची टॅब सुरू करावी. टॅब बंद झाले पण ते टॅब पुन्हा एकदा सुरू करावी अशी मागणी केली आहे. लवकरच याबाबत सुद्धा जे आयुक्त कार्यालय आहे याबाबत काहीतरी अपडेट आपल्याला प्राप्त होईल. तर या पद्धतीने उद्याचा दिवस हा महत्त्वाचा असणार आहे. याच आठवड्यामध्ये जो अंतिम निर्णय आहे युवा कार्य प्रशिक्षणार्थ्यांच्या कायमस्वरूपी रोजगाराबाबतचा हा आपल्याला प्राप्त होईल आणि याबाबतच्या सगळे अपडेट अशाच पद्धतीने महत्त्वाचे अपडेट प्राप्त करण्यासाठीच नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.